महत्त्वाची बातमी, शिंदे सेनेचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालेला आहे. संगमनेर शहरातील सार्वजनिक कार्यक्रमात हा हल्ला झाल्याची माहिती समोर येते आहे. हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात आहे. हल्ल्यानंतर खताळ समर्थक आक्रमक झाले. पालकमंत्री विखे पाटलांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शिंदे सेनेचे आमदार खताळ यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालाय. संगमनेर शहरातील सार्वजनिक कार्यक्रमात हा हल्ला झाला. सचिन बनसोडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सचिन, नेमकं काय झालेलं आहे, या हल्ल्यामागचं कारण काय, काय अधिक सांगाल?
निश्चितच आमदार अमोल खताळ जे आहेत ते आज संगमनेरात एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी हात मिळवण्याच्या बहाण्याने एका हल्लेखोराने त्यांच्यावर हा हल्ला केलेला आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या हल्लेखोराला ताब्यात घेतले. मात्र त्यानंतर खताळांचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि आता पोलीस ठाण्यावरती मोठा मॉब जो आहे खताळांच्या कार्यकर्त्यांचा तो जमलेला आहे. आणि या संदर्भात आता विखे पाटलांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. जर संगमनेरात अशा पद्धतीने महायुतीचे आमदार आणि कार्यकर्त्यांवर हल्ले होत असतील तर महायुतीचे कार्यकर्ते देखील त्याच भाषेमध्ये उत्तर देतील अशी आक्रमक प्रतिक्रिया जी आहे ती विखे पाटलांनी देखील दिलेली आहे. सध्या संगमनेरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामुळे संगमनेरचं राजकीय वातावरण जे आहे पुन्हा एकदा ढवळून निघालेलं आहे.
बिलकुल सचिन, अमोल खताळ यांना या हल्ल्यात काही इजा झालेली आहे का आणि हा हल्लेखोर कोण होता?
हा हल्लेखोर कोण होता हे पोलीस तपासात समोर येईल. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची कसून चौकशी पोलीस सध्या करत आहेत. अमोल खताळ यांना जास्त इजा झालेली नसली मात्र सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीने त्यांच्याशी हस्तांदोलन करण्याच्या बहाण्याने हा हल्लेखोर आलेला होता आणि त्यांनी या ठिकाणी मोका बघून त्या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांच्यावरती जे आहे ते हल्ला केलेला आहे. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने पुढील जी दुर्घटना आहे ती टळलेली आहे.
बिलकुल, धन्यवाद सचिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेणार आहोत.